नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. पडलेल्या चेहऱ्याने नरेंद्र मोदींनी बहात्तर मंत्र्यासहित आपला शपथविधी पूर्ण केला, पण या तिसऱ्या टप्प्यातील पंतप्रधानपद हे त्यांना अत्यंत जड जाईल अशी स्थिती आहे. गेल्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी केलेल्या अनेक अशा घटना आहेत की ज्या गैर म्हणून भारतीय समाज मनावरती कायमच्या कोरल्या गेल्या. पहिली गोष्ट म्हणजे या लोकसभा दोन हजार चोवीस मध्ये नरेंद्र मोदींनी मोठ्या नरेंद्र मोदींना मोठ्या प्रमाणात विरोध झाला आणि तो विरोध थेट जनतेने केलाय हे लक्षात घ्यावं. त्यामुळे मोदींनी घेतलेल्या निर्णयांना घासून पुसून बघितले जाईल. सभागृहात आणि सभागृहाबाहेर विरोध होणे सामान्य घटना असे लक्षात ठेवा. पहिल्या वेळेला मोदींनी निर्णय घेतला आणि तो सर्वांनी मुकाट्याने ऐकून घेऊन घरी गेले असे आता घडणार नाही. चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार या दोघांना पलटूराम म्हणतात हेही लक्षात ठेवा. हे दोघे जण जर निर्णय घेण्यासाठी योग्य असतील तरच चालवून घेतील, अन्यथा त्याला ते विरोध करतील. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सभागृहात विरोधी पक्षनेता म्हणून राहुल गांधी या निर्णयाचे सामाजिक आकलन करतील आणि अयोग्य निर्णयाला जोरदार विरोध करतील. सभागृहात मोदींच्या निर्णयाची चिरफाड होईल आणि अनेक गैरघटनांची चौकशी मागितली जाईल. जर चौकशी केली नाही तर समाज माध्यमातून संपूर्ण देशावर त्याचे पडसाद उमटतील. मोदींना हे जड जाईल. विरोधी बाकावर आता मोठी संख्या असेल आणि ती कर्तृत्ववान असेल. मोदींच्या मागून बाक वाजवणाऱ्या आणि मोदींची वाहवा करणाऱ्यांची संख्या कमी असेल. दुसऱ्या पंतप्रधानपदाच्या काळात अनेक मंत्री बुजगावण्यासारखेच फिरत होते, त्यांना स्वतःला असे कोणतेही मत नव्हते हे आपण अनुभवलेलं आहे. मुख्य समस्या असेल ती म्हणजे ज्या वेळेला राजकारण आपल्या बाजूला फिरव फिरवायचं असेल त्यावेळेला विरोधकात फोडाफोडीचे केले जाणारे राजकारण, त्यासाठी वापरली जाणारी तपास यंत्रणा E D, income tax, C B I या तपास यंत्रणांचा वापर करून मोदींनी अनेक या प्रचंड मोठ्या घटना घडवून आल्या. न भूतो न भविष्यती गैर गोष्टी घडून आल्या. उदाहरण सांगायचे झाल्यास मोदींनी स्वतः महाराष्ट्रातील एनसीपीचे मंत्री अजित पवार यांच्यावर सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केल्याचे जाहीर करणे लागलीच त्यांना आपल्या पक्षात घेऊन चौकशी किंवा कारवाई न करता उपमुख्यमंत्र्यांवर थेट झाले. या पद्धतीने त्यांनी देशातील अनेक प्रमुख नेत्यांना आपल्या पक्षात घेतले. भारतीय जनता पार्टी म्हणजे भ्रष्टाचारी पार्टी अशी त्याची वल्गना होऊ लागली. त्यामुळे तपास यंत्रणांचा वापर हा आता मर्यादित होईल. मोदींची गॅरंटी, मोदींना सगळं राजकारण, समाजकारण आणि देश आपल्या भोवती फिरवण्याची अत्यंत घाणेरडी सवय आहे. निवडणुकीमध्ये नुकत्याच झालेल्या निवडणुकीत त्यांनी पक्षाच्या जाहिरातीमध्ये सुद्धा केवळ आपली छबी दिली, जवळपास दुसरा कोणताही नेता ठेवला नाही. पक्षाचा जाहीरनामा काढत असताना तो मोदींचा जाहीरनामा किंवा मोदींची गॅरंटी म्हणूनच प्रसिद्ध केला. एका अर्थी सबकुच नरेंद्र मोदी. पण आता हे चालणार नाही.
सभागृहात मोदींना इच्छेकरता इच्छेविरोधात विरोधी सभागृहातील लोकांचं ऐकून घेता घ्यावं लागेल. त्यांना सभागृहात दोन तृतीयांश बहुमत नसल्यामुळे सक्षम विरोधी पक्षनेत्याला तोंड द्यावं लागेल, हेही त्यांना लक्षात घ्यावं. सभागृहातील विरोध ऐकावा लागेल. सभागृहात चर्चा होत असताना ती एकसुरी होणार नाही. संबंधित मंत्री किंवा मोदींनी सांगितली चर्चा झाली असं आता होणार नाही. त्या विषयावर सांगोपांग चर्चाही होणारच. उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, पश्चिम बंगाल या तीनही राज्यातून अत्यंत हुशार असे विरोधी पक्षातील खासदार सभागृहात असतील आणि ते मोदींना तोडीस तोड उत्तरे देतील. निवडणुकीदरम्यान केलेला काँग्रेस सत्तेवर आली तर तुमची संपत्ती जप्त होईल किंवा मंगळसूत्र इत्यादी घाणेरड्या शब्दांचा उल्लेख कुणीही खपवून घेणार नाही. या गोष्टीची ला लागलीच कल्पना आली की शपथविधी पूर्ण होताच नारा लोकेश यांनी चंद्राबाबू नायडूंचे चिरंजीव पेगाससची संपूर्ण चौकशी मागितली. म्हणजेच गृहमंत्री अमित शहांची ही चौकशी आहे हे लक्षात ठेवा. आणि इतक्या गंभीर गोष्टी ही सुरुवातीपासूनच घडतायत हेही समाजमनानं लक्षात घ्यावं. फैजाबादचा निकाल म्हणजे अयोध्या राम मंदिर मतदारसंघ आहे त्या अयोध्येतील निकाल, तो निकाल बीजेपीच्या विरोध गेलाय. ही घटना काय सुचवत आहे तर आता केवळ मंदिर, मस्जिद, हिंदू, मुसलमान अशी जाती अल्पसंख्याकांच्या विरोधातील कारवाई या जनता सहन करणार नाही. विकासाचे राजकारण नाईलाजाने का असेना पण करावेच लागेल. या देशातील अनेक प्रश्न सोडवायचे आहेत, ते बघा. महागाई कमी करावी लागेल, बेरोजगारीवर उत्तर शोधावंच लागेल, शेतकऱ्यांच्या उत्पादनाला दर द्यावा लागेल, राज्यात मराठा आरक्षण द्यावे लागेल, देशावर कर्जाचा डोंगर उभा केलाय त्याचं योग्य स्पष्टीकरण द्यावे लागेल, पीएम केअर आणि निवडणूक रोखे घोटाळा या सर्वांची चौकशी करावी लागेल, त्यामध्ये दोषी आढळण्यावर कारवाई करावीच लागेल. निवडणूक जाहीरनाम्यात जाहीरनाम्याचा <clears throat> जाहीरनाम्यावर कारवाई करावी लागेल. देशाची संपत्ती उदाहरणार्थ रेल्वे, विमानतळ इत्यादी आता विकता येणार नाही, खुलेआम होणार नाही. गेल्या दहा वर्षात अदानी आणि अंबानी यांच्या झाले संपत्तीत झालेली बेफाम वाढ याची सुद्धा कदाचित चौकशी लागेल. किमान गोष्टीवर मोदी सरकारला उत्तरे द्यावी लागतील, समाजाला पटवून द्यावे लागेल की नोटबंदीसारखे खोटे निर्णय मी घेतलेले नाहीत. थोडक्यात तिसऱ्या वेळचा हा पंतप्रधान पदाचा काळ मोदींच्या आजपर्यंतच्या वाटचालीला अनुरूप असा असणार नाही, तर मन मानेल त्या पद्धतीने ते निर्णय घेऊ शकणार नाहीत. त्यामुळेच मोदी पर्वाची ही पाच वर्षे अत्यंत कसोटीची असतील, त्यांना काम करणं हे अवघड आणि जड जाईल. धन्यवाद. माझा व्हिडिओ हा आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.